नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बॉलिवूडमध्ये अनेक सेलिब्रिटी योग्य वयात लग्न करतात, मुलांना जन्म देतात आणि सुखाचा संसार करतात. पण या इंडस्ट्रीमध्ये असेही काही कलाकार आहेत जे कोणतीही जबाबदारी न घेता सिंगल राहणं पसंत करतात. बॉलिवूडमधील अशीच एक अभिनेत्री जिने अलीकडेच छावा सिनेमात काम केलंय. याशिवाय शाहरुख, अजय देवगण सारख्या बड्या कलाकारांसोबत काम केलंय. वयाच्या 48व्या वर्षी ही अभिनेत्री सिंगल आहे. ही अभिनेत्री कोण? ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून ती आहे दिव्या दत्ता. अभिनेत्री दिव्या दत्ता आज आपला 48वा वाढदिवस साजरा करत आहे. या वयातही ती अजून अविवाहित आहे. यामागचं कारण देखील तिने स्पष्ट केलं आहे. दिव्या दत्ताने सांगितलेलं की एखाद्या टॉक्सिक रिलेशनशिपमध्ये राहण्यापेक्षा सिंगल राहणं अधिक चांगलं आहे. एकटं राहा आणि एक सुंदर आयुष्य जगा. मला नेहमीच पुरुषांकडून लग्नाचे संकेत मिळाले, पण माझ्या डोक्यात लग्नाचे कोणतेही विचार नव्हते. यश चोप्रा आणि करण जोहर यांच्या चित्रपटांमध्ये लोक लग्नानंतर आनंदी जीवन जगतात, पण खऱ्या आयुष्यात तुम्हाला अशा जोडीदारांची गरज असते जो तुमच्या कामाला महत्त्व देईल आणि समजून घेईल, असं मोठं विधान दिव्या दत्ताने केलं आहे. यावर्षी रिलीज झालेल्या छावा सिनेमात दिव्याने सोयराबाईंची भूमिका साकारली होती. दिव्याने तिच्या कारकिर्दीत अनेक दिग्गज अभिनेत्यांसोबत काम केलंय. तिने शाहरुखसोबत बादशाह, वीर झारा, शक्ती या सिनेमांमध्ये काम केलंय. दिव्याने फरहान अख्तरसोबत भाग मिल्खा भाग या चित्रपटात मिल्खा सिंह यांच्या बहिणीची भूमिका चांगलीच गाजली होती. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.